बहिणींनो, भावांनो, तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये या ऍपमध्ये तुमची रील्स किंवा शॉर्ट एडिट केलाच पाहिजे. त्यानेच तुमच्या व्हिडिओची ग्रोथ होणार आहे आणि त्यामुळे तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. आणि तुम्ही जर युट्यूबवर काम करत असाल तर या ऍपवर जर तुम्ही तुमचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुमच्या चॅनलचं एक नक्कीच ब्रँड होणार. असं तुम्ही ऍपची वाट पाहता की असं एखादं कोणतं ऍप असावं की जेणेकरून त्यामध्येच मला trending audio भेटावं, एक एच डी मध्ये तो व्हिडिओ एक्सपोर्ट व्हावं आणि ऑटो कॅप्शनही भेटावं. auto caption म्हणजे जे आता मी बोलतोय ना, ते असं जे खाली लिहून येतं त्याला auto caption म्हणतात. असं कोणतं ऍप आहे मित्रांनो, ते ऍप तुमचा भाऊ सांगणार आहे तुम्हाला. मित्रांनो, मी असेच नवनवीन ऍपची एडिटिंग शिकवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत शॉर्ट व्हिडिओ एडिट करण्यासाठी किंवा रील्स एडिट करण्यासाठी व्हीएन सांगितलं, कॅपकट सांगितलं, काइनमास्टर सांगितलं, इनशॉट सांगितलं. मित्रांनो, तुम्ही फोटोवर एखाद्या शॉर्ट व्हिडिओ किंवा रील्स बनवत असाल तर त्यासाठी दोन ऍप असतात, व्हीएन आणि कॅपकट. जर तुम्ही एखाद्या मोटिवेशनल काहीतरी बोलत आहात किंवा कॉमेडी व्हिडिओ बनवत आहात त्यासाठी व्हीएन आणि काइनमास्टर चालतं. पण मित्रांनो, तुम्ही असं बोलत आहात त्यामागे एक बॅकग्राऊंड म्युझिक पाहिजे मस्तपैकी आणि असं लिहिलेले auto caption पाहिजे आणि व्हिडिओ एकदम एच डी पाहिजे, व्हिडिओची क्वालिटी पाहिजे. असं एखादं ऍप आहे का? आहे मित्रांनो, ते म्हणजेच स्वतः इंस्टाग्रामचंच ऍप एडिट नावाचं ऍप आहे. मित्रांनो, या ऍपवर आपण आपली रील्स कशी एडिट करायची किंवा आपला शॉर्ट कसा एडिट करायचा हे आपण बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याची इच्छा तर बिलकुल नाहीये, तुम्हाला प्रॉब्लेम आला माहितच आहे, तरी पण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खास हा व्हिडिओ. तर मित्रांनो, चला आपल्याला काय पाहिजे, बकवास नाही करायची. आता आपल्याला पाहिजे एडिट ऍपवर शॉर्ट किंवा रील्स कशी एडिट करतात आणि इंस्टाग्रामवर तुम्ही जर व्हिडिओ पोस्ट करत असाल, इंस्टाग्रामवर तुम्ही रील पोस्ट करत असाल तर त्याच ऍपवरून ते व्हिडिओ इंस्टाग्रामला कसा पोस्ट करायचा, तर चला बघूया.
मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि एडिट सर्च करायचं आहे. तर मी ते एडिट सर्च करतो. एडिट सर्च केल्यानंतर हे बघा, हे ॲप, हे लोगो बघून घ्या तुम्ही. हे ॲप हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं. मी इन्स्टॉल केलेलं आहे. तर चला आता ह्या ॲपचा आपण इंटरफेस बघू आणि आपली शॉर्ट किंवा व्हिडिओ कसा एडिट करायचा ते बघू. आता मी एडिट ॲप ओपन करतो आहे. एडिट ॲप ओपन केल्यानंतर त्याचा अशा प्रकारे इंटरफेस येतो. तर बघा, माझं इंस्टाग्राम I D इथं दाखवत आहे. तर तुम्ही इंस्टाग्राम I डीने त्याला लॉग इन करायचं आहे. तुम्ही याला लॉग इन करतो. मित्रांनो, ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर मित्रांनो, हे तुम्हाला अगोदर मी टूल बार समजून सांगतो. मित्रांनो, हे जर व्हिडिओचं आयकॉन दिसतं, यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तर तुम्हाला इंस्टाग्रामवरले ट्रेंडिंग जे ऑडिओ असतात त्यावर तुम्हाला स्वतःचे रील अपलोड करता येते. तर मी इथे तुम्हाला रील अपलोड करून दाखवतो. हे बघा, इथं खाली काय दिलेलं आहे, यूज ऑडिओ, यावर क्लिक करायचं. इथं गॅलरीवर क्लिक करायचं. गॅलरीवर क्लिक केल्यानंतर मी इथे एक माझा व्हिडिओ घेतो. हा व्हिडिओ घेतो.
आणि इथं राईटवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर लगेच हा बघा व्हिडिओ आलेला आहे. तर आता हाच मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता मित्रांनो इथं काय करायचं आपल्याला, हे बघा या ऑडिओवर क्लिक करायचं. ऑडिओवर क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करायचं, या इथे क्लिक करायचं. इथून तुम्ही दुसरं म्युझिक घेऊ शकता, इथून म्युझिक ही दुसरं तुम्ही बदलू शकता, तुम्हाला आवडेल ते म्युझिक तुम्ही इथून घेऊ शकता. तर आपलं काय करायचं आहे, ह्या ऑडिओचे जे व्हॅल्यूम आहे कमी करायचं आहे. इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर याला असं करायचं, थोडंसं कमी करायचं आणि राईटवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या इथून तुमचा व्हिडिओ शॉर्ट जो आहे तो तुम्ही इथून पोस्ट करू शकता. या इथे तुम्ही एक्सपोर्ट जर एक्सपोर्टवर क्लिक केलं, इथे एच डी बघा, हे एच डीवर क्लिक करायचं आणि इथे एक्सपोर्टवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही इथूनच तुमचा शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्रामला पोस्ट करू शकता. ते कसा करायचं आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहेत. तर मी बॅक येतो. आल्यानंतर बघा मित्रांनो, इथे जे प्लसचं आयकॉन दिसतंय या आयकॉनवर क्लिक करतो. या इथून गॅलरीवर क्लिक करतो. गॅलरीवर क्लिक केल्यानंतर एक व्हिडिओ सिलेक्ट करतो. बघा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी सिलेक्ट करतो. इथं राईट बटनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागतो. आता मित्रांनो इथं काळजीपूर्वक बघा, इथं आपण या व्हिडिओमध्ये auto caption पण घेणार आहेत आणि एक बॅकग्राऊंड म्युझिक पण घेणार आहेत आणि इंस्टाग्रामला इथूनच कसा व्हिडिओ पोस्ट करायचा ते पण सांगणार आहे आणि डाउनलोड कसा करायचा ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपण कॅप्शन तयार करूया या व्हिडिओवर. तिथं बघा इथं शेवटी काय दिलेलं आहे, हे इथं हे फोर्थ नंबरला, हे बघा फोर्थ नंबरला कॅप्शन दिलेलं आहे. या कॅप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे व्हिडिओमध्ये बोलला आहात त्याचे कॅप्शन इथं ऑलरेडी तयार होणार आहेत. बघा मित्रांनो आपले कॅप्शन तयार झाले. तर ते कॅप्शन माझं व्हाईट शर्ट असल्यामुळे ते बरोबर दिसत नाहीत. तर आपल्याला इथं स्टाईलमध्ये जायचं आहे. स्टाईलवर क्लिक करायचं. स्टाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला स्टाईल इथं भरपूर दिसतात. तर तुम्ही तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही स्टाईलचं तुम्ही कॅप्शन इथं घेऊ शकता. आता मी हे घेतो, हे क्लिक करतो. बघा इथं डनवर क्लिक करतो. डनवर क्लिक केल्यानंतर बघा माझ्या व्हिडिओवर अशा प्रकारे कॅप्शन आलेले आहेत. मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्ही व्हिडिओ बनवत असताल इंस्टाग्रामला आणि तुम्ही जर यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ टाकले तर नक्कीच त्याचे इम्प्रेशन वाढणार आहेत. तर मित्रांनो आता आपल्याला घ्यायचं आहे याच्यामागे बॅकग्राऊंड म्युझिक. तर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर बघा इथं म्युझिकचं आयकॉन दिसत आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर हे जे ट्रेंडिंगचं म्युझिक आहे ते तुम्हाला दिसत आहे. हे सर्व ट्रेंडिंगचं म्युझिक आहे. आपल्या व्हिडिओला जे सूट होतं ते म्युझिक आपण घ्यायचं आहे. आता हे पण नाही पसंत.
इथे तुम्ही सर्च पण करू शकता. इन्स्ट्रुमेंट बॅकग्राऊंड म्युझिक टाकतो, सर्च करूया. आता सर्च केल्यावर काय तर बघूया. सर्च केल्यावर बघा, हे बघा, हे म्युझिक आहे. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. हे बघा, इथं आपण डनवर क्लिक करायचं. डनवर क्लिक केल्यानंतर याचा व्हॅल्यूम थोडासा कमी करायचा. हे व्हॅल्यूम कमी करण्यासाठी ह्या इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे आता बघा आपला ऑडिओ कसा ऐकू येत होता.
बहिणींनो, भावांनो, तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये या ॲपमध्ये तुमची रील्स किंवा शॉर्ट एडिट केलाच पाहिजे, त्यानेच तुमच्या व्हिडिओची ग्रोथ होणार आहे आणि त्यामुळे तुमची
थोडंसं आपण बॅकग्राऊंड म्युझिक वाढवूया. सॉरी, कट पडला मित्रांनो. थोडंसं आपण याचा व्हॅल्यूम वाढवूया. आता बघा,
बहिणींनो, भावांनो, तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये या ॲपमध्ये तुमची रील्स किंवा शॉर्ट एडिट केलाच पाहिजे, त्यानेच तुमच्या व्हिडिओची ग्रोथ होणार आहे आणि त्यामुळे तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. आणि तुम्ही जर यूट्यूबवर काम करत असाल आणि या ॲपवर जर तुम्ही तुमचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुमच्या चॅनलचं एक नक्कीच ब्रँड होणार. असं तुम्ही ॲपची वाट पाहता की असं.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर कॅप्शन कुठे जर चुकलेले जर वाटत असतील तर तुम्ही एक कॅप्शनवर क्लिक करायचं. कॅप्शनवर क्लिक केल्यानंतर ते एडिटवर जायचं. एडिटवर गेल्यानंतर हे बघा, तुमचे सर्व कॅप्शन इथं दिसून येतात. तुम्हाला जर कुठं चूक वाटत असेल तर त्याला तुम्ही इथून एडिट पण करू शकता. आता मित्रांनो, इथे एक्सपोर्ट करताना इथे एच डीवर क्लिक करायचं. एच डीवर क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करायचं. इथे एक्सपोर्टवर क्लिक करायचं तर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ अशा प्रकारे एक्सपोर्ट झालेला आहे. या इथे इंस्टाग्राम दिसतं. इंस्टाग्रामवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओ इथूनच पोस्ट होतो इंस्टाग्रामवर. आणि ते तुम्ही जर समजा डाउनलोडवर क्लिक केलं तर व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड होतो. फेसबुकवरही इथूनच शेअर करता येतं आणि गॅलरीमध्येही इथूनच सेव्ह होतो. तर मी सेव्हवर क्लिक करतो, व्हिडिओ आपला सेव्ह होणार आहे. व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ एच डी एक्सपोर्ट होतो. हा या व्हिडिओ कुठेही पोस्ट जरी केला तरी याची क्वालिटी डाऊन होत नाही. आणि मित्रांनो, हेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूब शॉर्ट म्हणूनही टाकू शकता आणि इंस्टाग्राम रील्सलाही टाकू शकता.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. नेक्स्ट व्हिडिओ पाहूया आपण आपल्या पाठीमागचं बॅकग्राऊंड हवं तसं कसं बदलू शकतो, ते पण वन क्लिक मध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.